नवरात्रीचा दुसरा दिवस, देवी ब्रह्मचारिणी, रंग हिरवा. आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. यांना ज्ञानाचं प्रतीक देखील मानलं जातं. तर जाणून घेऊया त्यांची कथा. चित्रात्मक वर्णनानुसार देवी ब्रह्मचारिणी हाताला जपमाल धारण करतात आणि त्या पांढऱ्या रंगाची साडी देखील परिधान करतात. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीच्या मूर्तीवर चमेलीचं फूल अर्पण करावं, कारण हे फूल देवी ब्रह्मचारिणीचं आवडतं फूल आहे. पौराणिक कथेनुसार ब्रह्मचारिणी माता तिच्या पूर्वजन्मात हिमालय राजाची मुलगी म्हणून जन्माला आली. मोठ्या झाल्यावर देवीने नारदजींच्या उपदेशाने भगवान शिवशंकर यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तप केले. या तपश्चर्येमुळे त्यांना ब्रह्मचारिणी असे नाव पडले. त्यांनी 1000 वर्षांपर्यंत फळे आणि फुले खाल्ली आणि जमिनीवर बसून 100 वर्षे तपश्चर्या केली. शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी देवीने कडक व्रत केले. मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि उन्हाचा तीव्र त्रास देखील सहन केला. 3000 वर्षे आईने बेलाच्या झाडावरून गळून पडलेली सुकलेली पाने खाऊन भोलेनाथची पूजा केली. नंतर आईने वाळवलेली बेलाची पाने खाणेही बंद केले. या कारणास्तव त्यांचे नाव अर्पणा पडले. देवीने अनेक हजार वर्षे निर्जल आणि उपाशी राहून कठोर तप केले. कठोर तपस्येमुळे देवीचे शरीर पूर्णपणे कोरडे पडले. मग देवता ऋषीमुनींनी ब्रह्मचारिणी मातेच्या तपश्चर्याचे कौतुक देखील सांगितले. हे आई, जगात अशी कोणतीही तपश्चर्या कोणीही करू शकत नाही. अशी तपश्चर्या फक्त तुम्हीच करू शकता. तुमच्या या तपस्येमुळे तुम्हाला भोलेनाथ नक्कीच पतीच्या स्वरूपात प्राप्त होतील. हे ऐकून ब्रह्मचारिणीने तपश्चर्या करणे थांबवले आणि त्या पुन्हा वडिलांच्या घरी परतल्या. तिथे गेल्यानंतर काही दिवसांनी देवीला शिवशंकर पती म्हणून प्राप्त झाले.